नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावी नागरिकशास्त्र पाठ क्रमांक 2 समाजातील विविधता या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. 1 नंबर प्रश्न, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यामधील 1 नंबर, विविध समूहांच्या बरोबर राहणे म्हणजे टिंबटिंब अनुभवणे होय. उत्तर, सह अस्तित्व. 2 नंबर प्रश्न, भारत हे जगातील एक महत्त्वाचे टिंबटिंब राष्ट्र आहे. उत्तर, धर्मनिरपेक्ष. 3 नंबर प्रश्न, सहकार्यामुळे समाजातील टिंबटिंब अधिक निकोप होतो. उत्तर, परस्परावलंबन. 2 नंबर प्रश्न, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये 1 नंबर, सहकार्य म्हणजे काय? उत्तर, एकमेकांच्या अडचणी व प्रश्न सोडविण्यासाठी परस्परांना मदत करणे व देवाणघेवाण करणे यालाच सहकार्य असे म्हणतात. 2 नंबर प्रश्न, धर्मनिरपेक्षतेचे तत्व आपण का स्वीकारले आहे? उत्तर, आपल्या देशात भाषिक आणि धार्मिक विविधता मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे हे विविधता निकोपपणे जाण्यासाठी आपण धर्मनिरपेक्षतेचे तत्व स्वीकारले आहे. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची 2 ते 3 वाक्यांत उत्तरे लिहा. त्यामधील 1 नंबर, भारतीय समाजातील एकता कशावरून दिसून येते? उत्तर, भारतीय समाजात अनेकविध भाषा, धर्म, संस्कृती, चालीरीती, परंपरा आहेत. देशाच्या विविध भागांत वेगवेगळे सणवार, उत्सव आणि उपासनेच्या विविध पद्धती आहेत. 2 नंबर, देशातील हे विविध समूह वर्षानुवर्षे एकत्र राहत आलेले आहेत. त्यांच्यात सर्व प्रकारची देवाणघेवाण होते. या सर्व गोष्टींतून आपल्याला भारतातील समाजात एकता निर्माण झालेली दिसून येते. 2 नंबर प्रश्न, समाजात संघर्ष केव्हा निर्माण होऊ शकतात? उत्तर, समाजात काही वेळा व्यक्ती व्यक्तींमधील मते, विचार आणि दृष्टिकोन जुळले नाही तर संघर्ष निर्माण होऊ शकतात. 2 नंबर, एकमेकांविषयी असणारे पूर्वग्रह किंवा गैरसमज यामुळेही समाजात संघर्ष निर्माण होऊ शकतात. 3 नंबर प्रश्न, सहकार्यामुळे कोणते फायदे होतात? उत्तर, सहकार्यामुळे समाजातील परस्परावलंबन अधिक निकोप होतो. 2, समाजातील सर्वांना सामावून घेता येते. 3 नंबर, परस्परांच्या अडचणी समस्या सोडवण्यासाठी एकमेकांची मदत होते. 4 नंबर, दैनंदिन जीवन सुरळीत चालते व सर्वांचाच विकास होण्यास मदत होते.
प्रश्न 4. तुमच्या समोर दोन मुले भांडत आहेत तर तुम्ही काय कराल? उत्तर, माझ्यासमोर भांडणाऱ्या दोन मुलांना मी प्रथम आजूबाजूला असणाऱ्या लोकांच्या मदतीने एकमेकांपासून दूर करीन. त्यांना शांत करून प्रत्येकाला भांडण्याचे कारण विचारीन. जो चुकीचा वागला असेल त्याला समजावून सांगेन. भांडण्याचे कोणते वाईट परिणाम होतात ते सांगण्याचा प्रयत्न करीन. दोघांची समजूत घालून दोघांत समेट घडवून आणण्याचा प्रयत्न करीन. दोघांच्या घरच्या लोकांच्या कानावर ही गोष्ट घालून पुन्हा भांडण होणार नाही असा प्रयत्न करीन. प्रश्न 5. तुम्ही शालेय मंत्रिमंडळात मुख्यमंत्री आहात. तुम्ही कोणकोणती कार्य कराल? उत्तर, शाळेच्या मंत्रिमंडळाच्या मुख्यमंत्री या नात्याने मी मंत्रिमंडळ आपली कामे योग्य पद्धतीने करत आहे का ते पाहीन. शाळेच्या शिस्तीकडे लक्ष देईन. शाळेचे विविध उपक्रम व्यवस्थित रीतीने पार पडले जात आहेत का नाही ते पाहीन. मंत्रिमंडळाला त्यांच्या कामाबद्दल मार्गदर्शन करीन. इतर शाळांमध्ये चालू असलेले चांगले उपक्रम आपल्या शाळेत करता येतील का याबाबत शिक्षकांशी चर्चा करून ते राबवेन. विद्यार्थ्यांमध्ये एकोपा निर्माण करीन. त्यांच्या अडचणी शिक्षकांपर्यंत नेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न करीन.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.